नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. महाराष्ट्रातील पहिला अॅक्वाफेस्ट जल पर्यटन महोत्सव जळगावमध्ये सुरू. मेहरून तलावात होणारा कायमस्वरूपी जल पर्यटन, पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली पंधरा कोटीची घोषणा. मेहरून तलावाच्या सुशोभीकरणासाठी वीस कोटी घोषित. पर्यटन मंत्र्यांनी केली स्पीड बोट चालवून घेतला थरारक अनुभव. जळगाव, दिनांक दोन रोजी. पर्यटन हा आता उद्योगाचे रूप घेत आहे. राज्यात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून अनेक मोठ्या प्रकल्प राज्यात सुरू आहेत. राज्यात किल्ले, जल स्रोत, लेण्या, वन मुबलक प्रमाणात आहेत. यासाठी देशातील सर्व राज्याचा अभ्यास करून राज्यात नवे पर्यटन धोरण आणले आहे. याचाच भाग म्हणून जळगाव शहरातील मेहरून तलावात जलक्रीडा पर्यटनाचा विकासासाठी पंधरा कोटी रुपये देणार असून त्यासाठी लागणाऱ्या तांत्रिक बाबीला लगेच सुरुवात करावी, अशी घोषणा राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली. महाराष्ट्रातील पहिले तीन दिवसीय अॅक्वाफेस्ट जलपर्यटन महोत्सवाचे जळगावमध्ये मेहरून तलावात राज्याचे पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार संजय सावकारे, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोज कुमार सूर्यवंशी, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, एम टी डी सीचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. जळगावासाठी कायमस्वरूपी जलपर्यटन केंद्र. जळगाव जिल्ह्यात आणि जिल्ह्याचा लागून देश विदेशातील पर्यटकांना आकर्षित करणारे अनेक पर्यटन स्थळ आहेत. जळगाव जिल्ह्यातील पर्यटन स्थळ विकसित केले जात असून आज पाण्यातला हा बोटीचा साहसी खेळ अनुभवल्यानंतर मेहरून तलावात ही जल पर्यटन प्रकल्प कायमस्वरूपीसाठी राबविणार असून यासाठी पंधरा कोटी रुपये देण्याचे निश्चित केले असून प्रशासकीय पातळीवरील तांत्रिक बाबी लवकर पूर्ण करून इथे जलपर्यटन सुरू केले जाईल, अशी घोषणा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली. तसेच वीस कोटी रुपयांचा निधी मेहरून तलावाच्या चौपाटीसाठी मंजूर करण्यास करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. फक्त जळगावकरांसाठी नव्हे तर बाहेर जिल्ह्यातील पर्यटकांसाठीही ही आकर्षक केंद्र ठरेल, असा विश्वासही गिरीश महाजन यांनी व्यक्त केला. राज्यातील पर्यटन विकासासाठी पर्यटन धोरण. आपल्या राज्याला सातशे पन्नास किलोमीटर एवढी मोठी समुद्र किनारपट्टी आहे. इथल्या पर्यट पर्यटनात मोठी क्षमता असून जगभराचे पर्यटक या ठिकाणी आकर्षित होतील. यासाठी सिंधुदुर्गाचे जवळ स्कुबा डायव्हिंगचा प्रकल्प सुरू केला आहे. समुद्राच्या आतमध्ये जाऊन तिथले जैविक वैभव, ज्यात सर्व प्रकारचे जलचर प्राणी, मासे, वनस्पती पाहायला मिळतील. आजपर्यंत इथे परदेशी पर्यटकांना राहण्या राहण्यासाठी पंचतारांकित हॉटेल नव्हते. ते आता हॉटेल ताजच्या रूपात पहिल्या हॉटेलच्या पायाभरणीचं सुशोभीकरण होणार असल्याचेही पर्यटन मंत्री यांनी सांगितले. तसेच राज्यातील नव्हे तर संपूर्ण देशात नसेल अशी डेक्कन ओडिसा सुरू करणार असून यात चोवीस तास राहण्यासाठी सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पर्यटन मंत्र्यांनी स्पीड बोट चालवून घेतला थरारक अनुभव. ॲक्वाफेस्ट जलपर्यटन महोत्सवाची पहिल्यांदा बोटीतून खासदार यांच्यासह जलपर्यटनाचा आनंद घेतला. बोट मध्यभागी गेल्यानंतर या बोटीतून स्पीड बोटीवर स्वार होऊन स्वतः हातात स्टेअरिंग हातात घेऊन ताशी नव्वद किलोमीटर वेग असलेल्या बोटीचा थरारा अनुभवला. मेरून तलावाला तीन फेऱ्या मारून स्वतः बरोबर घेणाऱ्यांनाही पर्यटन मंत्र्यांनी आनंद दिला. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.